सध्या थंडीचे दिवस सुरू आहेत. बाजारात भरपूर प्रमाणात हिरवागार टवटवीत मटार मिळतोय. आज आपण मटारपासून दोन वेगळ्या प्रकारचे आणि झटपट तयार होणारे पदार्थ बघणार आहोत मटारचे. चला तर मग हे मटारचे पदार्थ कसे बनवायचे ते पाहूयात. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी मी इथे एक मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे. फ्रेश असा सोलून मटार घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी मटार काढून घेऊयात. थोडीशी कोथिंबीर, 1 इंचाचा तुकडा, 5 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्तही करू शकता. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सर्व जिन्नस काढून घ्यायचे आहेत. आणि जिन्नस काढल्यानंतर इथे मी अर्धा वाटी पाणी टाकलेलं आहे. आता हे जे आपल्याला पूर्णपणे अशी पेस्ट करून घ्यायची आहे बारीक. बघू शकता मी कशा पद्धतीने केलेली आहे. बारीक करायची आहे, एकदम बारीक अशी, अजिबात ओबडधोबड अजिबात ठेवायचं नाही आहे. बारीक पेस्ट केलेली आहे, पाहू शकता तुम्ही इथे मी. आता बारीक पेस्ट केल्यानंतर एका बाउलमध्ये काढल्यानंतर मी इथे एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे, स्वच्छ चाळून घेतलेला. आता आपण मटारची जी पेस्ट करून घेतलेली आहे त्याच्यामध्येच हा रवा आपल्याला सगळ्यात अगोदर मिक्स करून घ्यायचा आहे. मगच थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे. आता इथे मी मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं आहे त्याच्यामध्येच, कारण मिक्सरच्या भांड्याला लागलेलं होतं खूप, त्यासाठी त्याच्यामध्येच मी पाणी टाकून हे मिश्रण भिजवून घेतलेलं आहे. आता मी इथे दही घेतलेलं आहे, एक 2 चमचे दही घेतलेलं आहे, कारण अवश्य घाला दही, उग्रट वास असतो तो निघून जातो, छानच थोडं आंबटसर छान लागतं. चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि पाणी घालायचं आहे. पाणी घालत घालत आपल्याला छान असं रसरशीत बॅटर करायचं आहे.
आता या ढोकळ्याच्या बॅटरमध्ये चवीनुसार आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडं आंबट गोड छान लागतं त्यासाठी घातलेलं आहे. इथे पहा, इथे आपल्याला ही साखर घातल्यानंतर थोडंसं पाणी घातलेलं आहे. इथे मिक्स करून घ्यायचं. मी इथे साधारण 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एकदा फिरवून घेतलेलं, शूटिंग घ्यायचं राहून गेलं. जे मिश्रण मी काढून घेतलेलं तर एकदा आणखी नाही मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलेलं आहे, जेणेकरून हे पहा किती बारीक छान झालेलं आहे. एकदा मिक्स म्हणून सगळं मिश्रण काढायचं आहे आणि छान असं हे होतं. आता इथे मी इनोचं पॅकेट घेतलेलं आहे. मी इथे अर्धाच इनोचं पॅकेट वापरलेलं आहे आणि अर्धा तसंच ठेवणार आहे, कारण जास्त होतं इनोचं पॅकेट. आणि ह्याच्या फर्मेट होण्यासाठी थोडंसं पाणी घातलेलं आहे. छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मिक्स करून घेतल्यानंतर इथे पहा, इथे आपलं पीठ छान असं फर्मेट झालेलं आहे. आपल्या या मिश्रणाला छान बबल्स देखील आलेले आहेत. आता इथे मी भांडं घेतलेलं आहे.
तुम्ही या ठिकाणी कुकरचा डबा देखील घेऊ शकता. मी ते केकचं टीन घेतलेलं आहे, काही हरकत नाही, तुम्ही हे पण वापरू शकता. आपल्या घरी वरण भाताचा जो डब्बा असतो तो देखील वापरू शकता. त्याला फक्त तेल लावायचं आहे आणि हे आपल्याला बॅटर जे आहे आपल्याला ओतून घ्यायचं आहे सर्व. इथे पहा, आता इथे मी बाजूलाच लगेच कढईमध्ये पाणी उकळ ठेवलेलं आहे, पाणीमध्ये स्टँड ठेवलेला आहे आणि हा आपल्याला टीन ठेवून द्यायचा आहे. आता हा ढोकळा आपल्याला साधारण झाकण लावून कढईमध्ये 20 ते 25 मिनिट आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. आता 20 ते 25 मिनिट झालेले आहेत. आता हा ढोकळा आपल्याला काढून घ्यायचा आहे, गॅस बंद करायचा आहे. आता थंड करून घ्यायचा आहे पूर्णपणे आपल्याला हा ढोकळा. गरम ह्याच्यामध्ये आपल्याला काढायचा नाही आहे. आता टूथपिक घालायची ढोकळ्यामध्ये, इथे क्लीन निघते, याचा अर्थ आपला ढोकळा छान असा वाफवला गेलेला आहे, टूथपिकला लागत नाही याचा अर्थ. आता इथे आपल्याला डिमोल्ड करून घ्यायचा आहे ढोकळा. एक ताट घ्यायचं आणि वरती पहा, इथे आपला ढोकळा छान असा वाफवला गेला, कुठे सुद्धा आपला कच्चा वगैरे अजिबात राहिलेला नाही आहे. तुम्हाला आता दाखवते जाळी पहा किती सुरेख मस्त आलेली आहे आपल्या ढोकळ्याला. मस्त असा मटार ढोकळा बनवून तयार झालेला आहे, फ्लफी झालेला आहे, पाहू शकताय. नाश्त्याला द्यायला खूप मस्त हा आहे. मुलं मटार खात नाही तर अशा प्रकारे तुम्ही ढोकळा बनवून द्या. मुलं 1 ते 2 मिनिटात हे ढोकळा फस्त करतील आणि तुमचा टिफिन देखील मुलांचा फस्त करूनच येतील. आता या मटार ढोकळ्याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी एक पळी तेल गरम करून घेतलेलं आहे मी कडकडीत असं. त्याच्यामध्ये मोहरी घालायची अर्धा चमचा, कढीपत्त्याचे पाने घालायचे, चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि ही जो तीळ घालायचे आहेत अर्धा चमचा. आणि मी इथे विसरले होते आधी कट करायचा ढोकळा, मटार ढोकळा छान असा आपला. इथे बघू शकता, इथे आपले छान असे पीसेस कट करून घ्यायचे आहेत, उभ्या आकारामध्ये, आडव्या आकारामध्ये कट करून घ्यायचे आहेत. छान असा फ्लफी झालेला आहे ढोकळा, पाहू शकताय तुम्ही, अजिबात मस्त असा सुरेख झाला. आता मी इथे फोडणी देखील घातलेली आहे ढोकळ्यावरती, बघू शकताय. तुम्हाला एक पीस काढून दाखवते, बघू शकता तुम्ही किती मस्त असा तयार झालेला आहे आपला. इथे आपला मटार ढोकळा मऊ लुसलुशीत स्पॉन्जी मऊ जाळीदार असा तयार झालेला आहे. स्पॉन्जी बाउन्स बॅक होतोय, पाहू शकताय तुम्ही. बघू शकता जाळी पण अगदी सुरेख मस्त पडलेली आहे. तुम्हाला आजवर ही मटार ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कुणीच सांगितलेली नसेल, चॅनलवरती नवीन आहे मटार ढोकळ्याची रेसिपी. तुम्ही हा मटार मस्त ढोकळा तुम्ही सॉससोबत खाऊ शकता, अप्रतिम असा लागतो. तर नक्की ट्राय करा हा मटार ढोकळा.
तर आता आपण मी इथे एक मिक्सचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक वाटी मटार घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, 5-6 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रकचा तुकडा, 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्याचं प्रमाण कमीच आहे, तुम्ही जास्त देखील मिरच्या घेऊ शकता. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये ओबडधोबड असं वाटण करायचं आहे, जास्त बारीक वगैरे पेस्ट करायची नाही, सर्वात अगोदर केलेली होती तशी. पाहू शकताय बारीक असं करायचं आहे, थोडंसं जास्त पण बारीक करायचं नाही आहे. आता हे आपल्याला एका बाउलमध्ये काढायचं आहे हे सर्व. आता इथे एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये एकदा मोठा रवा आहे तो काढून घेऊ शकता, तो देखील तुम्ही वापरू शकता. आता हे आपल्याला बाउलमध्ये एक वाटी रवा काढायचा आहे. मी त्यासाठी इथे अर्धी वाटी दही घेतलेला आहे, फ्रेश दही घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, एक कांदा चॉप करून घेतलेला, मी गाजर घेतलेला आहे, 2 गाजर किसून, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्या आणखीन देखील भाज्या घालू शकता. आता इथे आपल्याला हे मिश्रण जे आहे आपल्याला रव्या भाज्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सर्वात अगोदर मिक्स करून घेतल्यानंतर इथे घालायचं आहे एक वाटी पाणी. एक वाटी पाणी घातल्यानंतर ह्या रव्यामध्ये आपल्याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण रवा भिजायला देखील पाणी लागतं. आता आणखीन मी इथे अर्धी वाटी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करतच आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. आता इथे आपलं मिश्रण छान तयार झालेलं आहे, पण हे 10 ते 20 मिनिट बाजूला ठेवून द्यायचं आहे. 10 ते 20 मिनिट झाल्यानंतर मी इथे घालते एक अर्धा चमचा सोडा, खाण्याचा सोडा आहे हा, त्याच्यामुळे आपले घावण जे आहे छान असे फुगतात. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे मिश्रण फ्लफी तयार झालेलं आहे, पाहू शकता. असं रसरशीत बॅटर तयार करायचं आहे. पाहू शकता मी कशा पद्धतीने केलेलं आहे. आता हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे मस्त असं रसरशीत. आता आपण हे जे घावण करायला घेऊयात लगेच. आता इथे मी तवा छान गरम करून घेतलेला आहे. गॅसवरती तवा हा छान गरमच करून घ्यायचा आहे. मग तव्याला तेल किंवा तूपही लावू शकता तुम्ही, तुम्हाला जे काय लावायचं ते लावू शकता तुम्ही. आता तवा छान गरम झाला की पळीनं आपल्याला हे बॅटर सोडून घ्यायचं आहे आणि मस्त असं पळीने एक सारखं असं पसरून घ्यायचं आहे. पाहू शकता मी कशा पद्धतीने पसरते, नीट व्यवस्थित पसरायचं. आता हे पसरवल्यानंतर पळीने आता आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. तर त्याच्यात सर्वात अगोदर थोडंसं तेल घालायचं आहे. सॉरी, तेल घातल्यानंतर आपल्याला हे आता तुम्हाला घालायचं तर घालू शकता, नाही घातलं तरी देखील चालेल. झाकून ठेवायचं एक 2 ते 3 मिनिटासाठी, म्हणजे आपलं जे घावण आहे वरचं छान असं वाफवलं जातं. आता इथे बघू शकता, इथे छान असं आपलं घावण खालच्या बाजूने तयार झालेलं आहे, शेकलं गेलेलं आहे. आता पलटी मारून घ्यायची आहे आणि खालच्या बाजूने छान असं एक सारखं असं शेकून घ्यायचं आहे मस्त असं. इथे एक अर्धा मिनिटाने इथे आपलं घावण जे आहे मटारचं छान असं शेकलं गेलं आहे. आता हे आपलं घावण रेडी झालेलं आहे. आता मस्त असं आणखीन एकदा मी शेकून घेतलेलं आहे. आता हे घावण शेकून घेतल्यानंतर आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे प्लेटमध्ये. हा हा, काय मस्त दिसतंय, असं वाटतं लगे बघता क्षणी हा मटार घावण खावं असं, इतकं मस्त दिसतंय, टेम्पटिंग दिसतंय, बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला आणखीन एक करून दाखवते घावण. हे पहा, हे बॅटर असं छान रसरशीतच करून घ्यायचं आहे आणि रेस्ट होण्यासाठी हा रवा ठेवायचा आहे. म्हणजे रवा जो आहे छान फुलतो आणि आपले घावण देखील छान होतात. साठी आपल्याला 20 ते 35 मिनिट हे छान असं रेस्ट करून घ्यायचं आहे रवा मिश्रण, मगच सोडा घालायचा, मग छान घावणं तयार होतील आपले मटारचे. आता इथे मी सोडून घेतलेलं आहे पळीने छान बॅटर, त्याच्यामध्ये आपल्याला झाकून ठेवायचं आहे तेल टाकून. आता इथे छान असं आपलं घावण वाफवलं गेलेलं आहे, वरचं आहे ते. आता पलटी मारून घ्यायची आहे. पलटी मारून घेतल्यानंतर छान खालच्या बाजूने शेकून घ्यायचं आहे मस्त असं सुरेख दिसतंय, पाहू शकताय घावण. आमच्या तर घरामध्ये खूप आवडले हे घावण, पप्पांना देखील मस्त दिसतंय. आता दोन्ही बाजूनी छान असं खरपूस शेकून घेऊयात ह्या घावणला. आता हे घावण शेकून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला हे बाजूला काढून घ्यायचं आहे. गॅस आहे तो बंद करायचा आणि प्लेटवरती हे घावण काढून घ्यायचं आहे मटारचं. बघू शकताय मटार घावण अगदी मस्त दिसतात. हे तुम्ही मुलांना नाश्त्याला सकाळच्या देऊ शकता, खूप झटपट असे तयार होतात. बघू शकताय मस्त असे मऊ लुसलुशीत तयार झालेले आहे हे मटारचे घावण. अप्रतिम असे लागतात चवीला, चवदार टेस्टी असे लागतात. मुलांना देखील आवडते, तुम्हाला मी खात्री देते. माझ्या देखील मुलांना हे घावण खूप आवडले मटारचे. तर या हिवाळ्यामध्ये मुलं मटार खात नाही, तर या पद्धतीने तुम्ही मुलांना घावण करून द्या खायला, मुलं खूप आवडीने खातील. तर आज आपण बनवलेल्या नाश्त्याच्या दोन प्रकारच्या रेसिपी, एक म्हणजे matar dhokla आणि दुसरा म्हणजे मटारचे घावणची रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंटद्वारे नक्की कळवा. VaishnaviRecipe चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. चला तर मस्त रेसिपीमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय.